कुळी कन्यापुत्र होती जे सात्विक तयाचा हरिक वाटे देवा, असं जगद्गुरु तुकाराम महाराजांनी आपल्या अभंगाथेमध्ये म्हटलेले आहेत. खरं म्हणजे आज अशा एका महान संतापैकी मी या ठिकाणी बोलत आहे. जगद्गुरु तुकाराम महाराजांचे 11वे वंशज आणि हरिभक्ती परायण प्रख्यात कीर्तनकार, प्रवचनकार, समाज प्रबोधनकार, शिवव्याख्याते शिरीष महाराज ते आपल्यात नाहीत, आपणाला सोडून गेलेले आहेत. त्यांना नामगजर या आध्यात्मिक चॅनलतर्फे भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करीत आहे. आणि पोकळी, फार मोठी पोकळी निर्माण झालेली आहे वारकरी संप्रदायामध्ये. वारकरी संप्रदायाचा कळस होण्याचा मान देहू येथील जगद्गुरु तुकाराम महाराजांना मिळालेला आहे आणि त्यांच्याच वंशातले 11वे वंशज आणि थोड्याच कालावधीमध्ये नावलौकिक मिळविलेले असे थोर महात्मे आणि स्वतःच्याच राहत्या घरामध्ये स्वतःच्या ओफरण्याने गळफास घेऊन आपल्या जीवनाची अंतिम यात्रा ते संपविले. त्यांच्या पश्चात आई, वडील, बहीण, मित्र परिवार आणि थोड्या दिवसामध्ये त्यांचे लग्न होणार होते आणि आपल्या चिठ्ठीमध्ये ते नमूद केलेले आहे, तर प्रियंका पिऊ गोड अशी आणि तुला मी सोडून चाललो आहे आणि तुझे स्वप्न या ठिकाणी कुंभमेळ्याला जाण्याचे स्वप्न, किल्ले पाहण्याचे स्वप्न हे सगळे राहिले, मला तू माफ कर, क्षमा कर, असेही ते लिहिलेले आहेत. अतिशय दुःखाने आणि या चिठ्ठ्या लिहिल्या तर स्पष्ट विचार, स्वच्छ, निर्मळ आणि मोरे वंशाचे हरिभक्तीपरायण शिरीष महाराज यांना खरं तर मानाचा मुजरा आणि अतिशय खेदानेच हे सर्व आपणाला या ठिकाणी सांगावे लागत आहे. जे जगाच्या कल्याणासाठी संतांच्या विभूती असतात ते स्वतःचं दुःख कधीही सांगत नसतात. समाजाच्या हितासाठी ते रात्रंदिवस कार्यरत असतात, झटत असतात, प्रयत्न करीत असतात आणि अशाचपैकी कुठेही एक पैसा न घेता प्रवचन कीर्तन करणारे, व्याख्यान देणारे असे हे हरिभक्ती शिरीष महाराज आणि आर्थिक विवंचनेमध्ये त्यांना 32 लाखाचे कर्ज झाले होते आणि त्यापैकी कार विकून 7 लाखाचे कर्ज फेडता येईल, फेडा आणि बाकीच्या पैशासाठी आणि सर्व मित्रपरिवाराने हातभार लावा आणि देणाऱ्याचे पै ना पै देऊन टाका आणि कुणाचाही पैसा मला ठेवून घ्यायचा नाही, असंही ते नमूद केलेले आहेत. आणि सुरुवातीला पिशव्या पिशव्यावर, कापडी पिशव्यावर नावं छापण्याचे का ते व्यवसाय टाकले. कोरोनामध्ये तो व्यवसाय बंद पडला आणि एक मजली घर बांधले लग्नासाठी. आणि देहू रोड पोलिसांनी त्यांच्या चिठ्ठ्या त्या ताब्यात घेतलेल्या आहेत. आणि खरं म्हणजे त्यांच्या मोबाईलमधील डेटा आणि हा फॉर्मेट झालेला आहे. लव जिहाद, धर्मांतर, फूड जिहाद, ज्यांच्या कपाळावर गंध नाही, जे लोक हिंदू नाहीत अशा लोकांच्या दुकानातून तुम्ही काही खरेदी करू नका, कारण ते हिंदू धर्मासाठी, हिंदू समाजासाठी घातक आहे, असंही ते परखडपणे व्याख्याने देत होते. अवघ्या 32-32व्या वर्षीच आणि आपल्या जीवनाची अंतिम यात्रा शिरीष महाराजांनी संपविले. ही बातमी अतिशय दुःखदायक आहे. आणि संभाजी भिडे यांचे ते आवडते होते आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे ते सक्रिय कार्यकर्ते होते. आणि अशा प्रकारे आर्थिक विवंचनेतून त्यांनी स्वतःला या ठिकाणी संपविले आणि ही बाब अख्ख्या वारकरी संप्रदायासाठी अतिशय दुःखदायक आहे. आणि व्यवसायासाठी कर्ज घेतले बँकेकडून, एक मजली घर बांधण्यासाठी कर्ज घेतले, चार चाकी गाडी घेतले आणि अशा प्रकारे त्यांच्यावर कर्जाचा डोंगर वाढत गेला आणि समाज प्रबोधनासाठी वेळ जात होता. इडली डोशाचा व्यवसाय आणि व्यवसायाकडे लक्ष त्यांना व्यवस्थितपणे देता आले नाही आणि महाराज लोकांना व्यवसाय जमत नसतो असंही बरेच लोक म्हणतात बरं का. आणि 20 फेब्रुवारीला त्यांचे लग्न होणार होते. लग्नाच्या अगोदरच त्यांनी चिठ्ठीमध्ये आपल्या होणाऱ्या नवरीसाठी सुद्धा काही शब्द चांगले लिहून ठेवून गेले आणि माझ्या दिदीसाठी चांगले स्थळ बघा आणि तिला चांगला नवरा पहा असंही ते सांगितले. आणि पिऊला म्हणतात, प्रियंका म्हणजे होणाऱ्या नवरीचे नाव आहे आणि तू खूप मोठी हो, थांबू नकोस आणि तू लग्न करून घे आणि मी तुला या ठिकाणी सोडून चाललो आहे आणि खूप कष्ट करा, थांबू नका, विजय आपलाच आहे असंही ते कुटुंबाला म्हणतात. तर देहू परिसरामध्ये, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नवे नवे ज्या ज्या ठिकाणी शिरीष महाराजांनी कीर्तन केले, प्रवचन केले, व्याख्यान दिले, टीव्हीवर चहूकडे आणि जेथे जेथे त्यांचे अनुयायी आहेत, चाहते आहेत, मित्रवर्ग आहे, हरिभक्तीपरायण लोक, अशा सर्वांनाच वारकरी संप्रदायामध्ये खूप मोठा दुखवटा.
दुःख झालेले आहे. या ठिकाणी मी जास्त काही बोलणार नाही, पण मला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं आहे की आपणाला जर काही अडचण आली असेल तर मित्र लोकांना, परिवार लोकांना सांगायचं, आत्महत्या करून घ्यायची नसते आणि त्यासाठी चार हात केले पाहिजे. संघर्षावर मात करायला जगद्गुरु तुकाराम महाराजांनी शिकविलेले आहेत आणि ते विचार आपण आत्मसात करून कितीही खडतर अवघड या ठिकाणी दिवस आपल्या वाट्याला आले तरी आत्महत्या करायची नसते. म्हणून जास्त कर्ज काढू नये, गरजेपुरतेच या ठिकाणी गरजा सीमित ठेवा. होता होईल तेवढी साधी राहणी, उच्च विचारसरणी आणि महाराजांची पण होती, पण व्यवसायासाठी काहीतरी होईल धडपड करीत असताना अशा प्रकारे कर्ज वाढले आणि त्या आर्थिक विवंचनेतून आणि हे पाऊल उचलले असावेत, अशा प्रकारे काही जणांचा कयास आहे. पण मी सर्वांना या नामगजर व्हिडिओच्या माध्यमातून, चॅनलच्या माध्यमातून सांगू इच्छितो, कोणीही कृपा करून आत्महत्या करू नका. मी हात जोडून सांगतो, कितीही वाईट परिस्थिती आली तरी दिवस तेच राहत नसतात, बदलत असतात आणि दुःख आल्यानंतर सुखाचे दिवस येणारच आहेत. म्हणून आणि मनुष्य जन्म हा एकदाच मिळतो आणि परत केव्हाही मिळणार नाही. म्हणून हा जन्म आणि अशा प्रकारे तुम्ही वाया घालवू नका आणि आत्महत्या करू नका. आणि या ठिकाणी शिरीष महाराजांनी जे टोकाचे पाऊल उचलले ते अत्यंत अत्यंत आणि वारकरी संप्रदायासाठी दुःखदायक आहे. असे विद्वान माणसं समाजामध्ये, राष्ट्रामध्ये, राज्यामध्ये राहायला पाहिजे. तरीसुद्धा नामगजर या चॅनलतर्फे हरिभक्ती सुप्रसिद्ध कीर्तनकार, प्रवचनकार, समाज प्रबोधनकार, शिवव्याख्याते तुकाराम महाराजांचे 11वे वंशज देहू हरिभक्तीपरायण शिरीष महाराज मोरे यांना नामगजर चॅनलतर्फे कोटी कोटी भावपूर्ण श्रद्धांजली. रामकृष्ण हरी.